नमस्कार मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की मार्केट जे आहे सध्या तेजी करते आणि niftyमध्ये आपण बघू शकता की nifty bank nifty सध्या या आज एक्सपायरी आहे आणि option selling ची जी पोझिशन आहे माझी ती या ठिकाणी मी तुम्हाला शो करून दाखवतोय. शेरखानचं ॲप आहे, बेस्ट trader ॲप आहे शेरखान. तुम्ही या ठिकाणी बघू शकता टोटल MTM 3550, total book profit loss तुम्ही बघू शकता 929 आज आपण बुक केलेला आहे. आणि या ठिकाणी सध्या ज्या पोझिशन आहेत त्या ओपन आहेत. option selling with hedging आपण या ठिकाणी करत असतो. सध्या bank niftyला 48,000चा जो पुट आहे तो आपण सेल केलेला आहे. 333ला आपण सेल केलेला होता 4 दिवसापूर्वी. सध्या तो 98च्या आसपास सुरू आहे. मार्केट 48च्या वर ट्रेड करते. आपण याला टॉपलॉस जो आहे तो 120च्या या ठिकाणी लावून ठेवणार आहोत. त्याचबरोबर आपण niftyमध्ये 21,450 आज सेल केलेला आहे 22च्या आसपास प्रीमियमला, 21 सध्या तो सुरू आहे. आणि 21,500चा जो पुट आहे तो आपण 4 दिवसापूर्वी सेल केलेला होता 123ला, सध्या तो प्रॉफिटमध्ये आहे. धन्यवाद.